नमस्कार, सिंपल कुकिंगमधून होस्ट ओल्डी गोल्डी तुमच्या स्वागताला तयार आहे. आज आपल्या स्वयंपाकघरात बनणार आहे वांग्याचा पराठा. वांग्याचा पराठा आणि काकडीची कोशिंबीर. काहीतरी नवीन व्हेरायटी, संध्याकाळी तर जेवायला पाहिजेच काहीतरी. वरण भात तर जाणार नाही हे तर पक्कं आहे. म्हणून चला मग आपण बघूया वांग्याचा पराठा काय काय सामान लागतं ते. ठीक आहे. वांग्याच्या पराठ्यासाठी मी वांगं उकडून घेतलेलं आहे. सॉरी, उकडलं नाही आहे, हे भाजलं आहे वांगं. वांगं भाजून घेतलं. गॅसवर तेल लावून मी 2 वांगी भाजली होती. तर आता रेसिपी करता हे एक वांगं मला ठीक वाटलं, हे वांगं मी घेतलं आहे. आणि आता या वांग्यामध्ये जसं आपण काही मसाले घालणार आहोत, पण जास्त नाही, खूप मसाले नाही. वांग्यामध्ये मसाले घालण्यासाठी मी काय केलेलं आहे, हे चिली फ्लेक्स घेतलेत. हे चिली फ्लेक्स मी आता या कुटणीमधून कुटून घेणार आहे. वांगं लहान आहे त्यामुळे 1 चमचा चिली फ्लेक्स मी घेतलं आहे. आणि वांग्याबरोबर नेहमी लसणाचं कॉम्बिनेशन नेहमीच चांगलं लागतं आपल्याला, त्यामुळे मी ह्या लसणाच्या 3-4 पाकळ्या लसणाच्या मी घेतल्या. आणि आता हे मी कुटून याच्यामध्ये घालणार आहे. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे, हिरवी कोथिंबीर. आणि मी बारीक कांदा चिरून घेतला आहे तो मशीनवर, त्यामुळे हा बारीक चिरलेला कांदा मी यामध्ये घालणार आहे. तर आपल्याला पहिले हे वांगं थोडं कुचकरून घ्यायचं हाताने, आणि मग काय हाताने कुचकरलं की मग त्याच्यामध्ये कांदा कोथिंबीर टाकायची, हे कुटलेलं टाकायचं आणि थोडं त्याची वाट बघायची की त्याला पाणी सुटतंय का. तर आता हे सगळं मी एकत्र करते आणि तुम्हाला दाखवते. आता बघा, हे वांगं मी असंच कुचकरलं आहे, अगदी बारीक कुचकरलं तर काही जाणार नाही ते. आणि आता हा मसाला देखील माझा आबडधोबडच झालेला आहे. तर हा मसाला मी याच्यामध्ये टाकून देते मी अक्षरशः. आणि या मसाल्यातनं मी जिरं टाकलं ते तुम्हाला सांगायची विसरले. 1 चमचा जिरं, लसूण, 3-4 पाकळ्या लसूण, आणि हे जे चिली फ्लेक्स होते हे या चमच्याने मोजून मी 1 चमचा घेतले होते. तर आता याच्यात मीठ वगैरे काहीही टाकलेलं नाही, बरोबर. आता मी हे अर्धा कांदा मी यामध्ये टाकते, कारण हा कांदा बारीक आहे खूप, आणि ही कोथिंबीर, बरोबर आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूया मीठ. मिठाने काय होतं, त्याला कांद्याला आणि वांग्याला पाणी सुटेल. तसं वांग्याला तेल असतं वांग्यामध्ये, तर हे मीठ मी टाकलं आहे. आणि लक्षात ठेवायचं, आपण याच्यामध्ये टमाटा वगैरे काहीही टाकणार नाही, त्याला पाणी सुटतं आणि तो पराठा लाटल्या जात नाही. आता यामध्ये बाकीचे मसाले म्हणजे मी टाकणार आहे थोडीशी हळद, आणि हा थोडासा हिंग. बस एवढंच टाकलंय, याच्यात काहीही जास्त टाकलेलं नाही. आता मी याला कालवून घेते. थोडंसं याला छानपैकी पाणी सुटतं आणि आपण जेव्हा हा पराठा लाटू तेव्हा वांग्याच्या या गाठी त्या पराठ्यामध्ये येणार आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. आता बघा या मसाल्याचा खूप खमंग असा वास सुटला. काय होतंय, भाजलेलं वांग भरीत बिरीत म्हटलं की जरा मुलं नाक मुरडतात, पण हे वांग पोटात गेलं पाहिजे. लोह याच्यामध्ये भरपूर असतं म्हणून हे वांग पोटात गेलं पाहिजे आणि त्याची चव, त्याचा रुचकरपणा पोरांना कळला पाहिजे. भरल्या वांग्याची भाजी तिखट आहे म्हणून पानात पडू देत नाही. मग हे वांग काय आहे, नकोच, हे कसं तरी दिसतंय. तर मग आता आपल्याला त्यांना हे खायला शिकवायलाच पाहिजे. हे बघा, हे माझा मसाला असा झालेला आहे. आता या मसाल्यामध्ये मी कणिक घालणार आहे आणि मळून घेणार आणि तुम्हाला दाखवणार आहे. ही कणिक भिजून तयार झाली. आता या कणकीला देऊया आपण थोडीशी विश्रांती. ही कणिक मी इकडे बाजूला ठेवून देते. आपल्याला करायची आहे काकडीची कोशिंबीर. तर ही काकडी मी मशीनवरच कापून घेतली आहे. या काकडीमध्ये थोडी कोथिंबीर मी आता टाकली आहे आणि हे मी थोडं दही यामध्ये घालते. दही घातलं, आता थोडं मी दाण्याचं कूट या काकडीमध्ये घालणार आहे. आणि एक लक्षात ठेवा, ते जे वांगं होतं त्यामध्ये फक्त या चमच्यानी 2 चमचे कणिक बसली, त्याच्यावर कणिक बसली नाही. आता काकडीची कोशिंबीर करताना आपल्याला तिला तडका द्यावा लागेल आणि थोडंसं मीठ मी त्यामध्ये घालणार आहे. बस थोडंसं मीठ मी घालते. आता आपण त्याला तडका देऊया. तडक्यासाठी पॅन ठेवलंय मी गॅसवर. थोडंसं तेल त्यामध्ये, आता काकडीची कोशिंबीर कमी आहे तर एकच चमचा तेल टाकायचं. बघा हे अगदी एवढंसं, जास्त तेल टाकायचं नाही, तेलकट नाही झालं पाहिजे ते. आणि आता त्याच्यामध्ये आपण फक्त मोहरी आणि हिंग टाकणार आहोत. काकडीच्या कोशिंबिरीत दुसरं काही टाकत नाही. आता यामध्ये जसं मीठ मी टाकलंय तसं मी थोडंसं साखर यामध्ये घालते. बस आता माझी कोशिंबीर तयार झाली. एकदा फोडणी बसली की कोशिंबीर हलवून तुम्हाला दाखवते, ती तयार झाली. मोहरी तेल तापलं आहे पण मोहरी फुटायला मला वाटतं की वेळ लागेल आहे. झालं, फुटतच आली. तर आता हे का कॉम्बिनेशन केलं, उन्हाळ्याचे दिवस आहे तर काकडी थंड असते, दही थोडंसं या कोशिंबिरीमध्ये आपण घातलं आहे, त्यामुळे काय होतं आहे, थंडगार दही पोटात जाईल. आपण वांग्यामध्ये जेव्हा वांगं कुचकरलं त्याच्यानंतर त्यामध्ये कांदा घातला, कांदाही थंड असतो आणि लसूण आपण चवीला घातला, लसणाने गॅस धरणार नाही.
माझी काकडीची कोशिंबीर तयार झाली. काहीच करायचं नाही, याला हलवायचं थोडंसं बस. आणि ही समजा याला थोडं पाणी सुटलं तर सुटू द्यायचं, कारण आपण काय करतोय, आपण पराठा बनवतोय, पराठ्याबरोबर आपण ही कोशिंबीर खाणार आहोत. आता काही आपण ताक, दही, दूध असं काही घेणार नाही. ही कोशिंबीर भरपूर खाल्ली पाहिजे पोरांनी, मग त्या हिशोबाने तुम्ही कोशिंबीर करा. माझ्याकडे माणसं जेवढी आहेत त्या हिशोबाने मी ही कोशिंबीर केली आहे. माझी काकडीची कोशिंबीर तयार झाली. आता राहिले पराठे. आता ते पराठे मी तुम्हाला करून दाखवते लाटून, आणि मग आपण वांग्याचे पराठे आपले तयार राहतील. बरं, हे वांग्याचे पराठे तेलावर चांगले भाजून घ्यायचे, ठीक आहे. आणि आता मी पराठा लाटते आणि तुम्हाला दाखवते. आता आपण पराठा लाटायला घेऊया. हा थोडासा आता तेल लावलं होतं मी बघा, तर हा मी आता पराठा घेते. आणि आपण इथे आता गॅस लावून देऊ आणि गॅस आपण सिम ठेवू. पराठा लाटताना मी एक गोष्ट करणार आहे. जसं आपण नेहमी साधा पराठा लाटतो बघा, कणकीचे साधे पराठे आपण लाटतो की नाही, बस त्या पद्धतीने याला मध्ये मी तेल लावणार आहे या पराठ्याला. आणि आता हा पराठा आतून पण पोटातनं पण चांगला होतो. आता हा लाटून घेते. पराठा आपण करतोय वांग्याचा, हा खूप काही पातळ होत नाही किंवा पातळ करायचा पण नाही. आपल्याला हा थोडा जाडसर लाटायचा, म्हणजे पोळीपेक्षा थोडा जाडसर बस. कारण आता काय होतंय, ही कणिक भिजवून मी 5 मिनिट ठेवली, आता त्या कांद्याला सुटतंय पाणी आणि ते जे हे आहे पीठ ते आता ढिलं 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 होत राहील. म्हणून थोडंसं फक्त त्याला मुराईसाठी मी ठेवलं होतं.
खूप आकार नाही आहे त्याला, पण ठीक आहे, कारण त्या कांद्याला पाणी सुटतं आणि कांदा आपण अगदी बारीक चिरला ना. आता हा पराठा मी तव्यावर टाकते आणि थोडा गॅस मोठा करते. हा पराठा आधी आपण शेकून घेऊया. हे फक्त कॉम्बिनेशन आहे. या कॉम्बिनेशनमध्ये बघा तुम्ही, आपण आज लसूण घेतला आहे, जिरं घेतलं आहे, कांदा, दही, काकडी हे सगळे आपल्या पोटाला थंडावा देणारे पदार्थ आहेत. तर आता बघा तुम्ही, हा पराठा अतिशय रुचकर लागतो. अजिबात तुम्ही हा विचार करूच नका की हा पराठा कसा लागत असेल. हा छान रुचकर लागतो. आणि बघा याच्यामध्ये थोडे थोडे आपण ते वांगं कुचकरलं होतं तर त्याचे असे थोडे थोडे अशा गाठी दिसतात, त्या होतातच आणि लाटताना पण ते आपल्या याच्याखाली लाटण्याखाली येतात. म्हणूनच त्याच्यात तो कांदा टाकायचा की तो पराठा लाटल्या गेला पाहिजे. ठीक आहे. आता हे बघा, हा पराठा चांगला शेकून घेते आणि मग दाखवते. आता हे थोडे थोडे याला डाग आलेले आहेत वर, तरी अजून थोडा कडक खालून व्हायला हवा आहे. तो झाला की मग त्याला आपण तेल लावूया. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही बटर लावू शकता, तुम्हाला अजून म्हणजे तूप लावायचं असेल तर तूप लावू शकता. पण आता वांगं आहे म्हणून मी तेलाचा वापर केला आहे. पण आता घरामध्ये जर नातवंड असतील तुमची, आजी मला बटरचा पराठा दे, तर हे वांगं त्यांच्या पोटात जाईल. बरं, मोठ्या माणसांना सांगायची काही गरजच नसते. वांग्या भाजल्याचा छान खमंग खरपूस वास येतोय. कारण बघा आता हा पराठा कसा झाला. आपण याला पोटात तेल घातलं होतं ना, म्हणून तो थोडा थोडा असा फुगतोय. झकास मस्त झाला. हा झाला आपला वांग्याचा पराठा. चला मग आपण आपली डिश सजवूया.
याला खरोखरच वांग्याचा सुंदर वास येतोय. हा वांग्याचा पराठा आणि ही माझी काकडीची कोशिंबीर. हां, काकडीच्या कोशिंबीरीत एक गोष्ट मी तुम्हाला सांगितली नाही, ती एवढीच सांगते. काकडीच्या कोशिंबीरीमध्ये मी ही जी मिरची होती हिरवी ती फोडणीत नाही टाकली. का? कारण एक तर मिरची मी अगदी बारीक चिरलेली आहे, ही हवं तर तुम्ही ठेचून घ्या आणि ती कच्चीच मिरची यामध्ये टाका. तर बघा आता आपली ही डिश तयार झाली आहे, वांग्याचा पराठा आणि काकडीची कोशिंबीर. एकदम खायला खुसखुशीत. हा पराठा बघा कणकीचा असून सुद्धा कांदा असल्यामुळे, वांग असल्यामुळे हा अतिशय खुसखुशीत लागतो. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कॉमेंट जरूर जरूर करा. प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन सांगायचा प्रयत्न असतो. ही रेसिपी माझी नाही, ही रेसिपी माझ्या आजीची आहे. त्याचं कारण हे आहे, आमच्याकडे शेत होतं, शेतातनं भरपूर वांगी यायची, खायला गडी माणसं, घरात माझ्या आजीला 3 मुली, 2 मुलं आणि मग त्या मुलांची मुलं, मग एवढ्या लोकांसाठी संध्याकाळी वरण भात भाजीपोळी एवढा सागरसंगीत स्वयंपाक ती करत नसे. म्हणून मग ही रेसिपी तिनं स्वतः शोधून काढली आणि कांदा त्याच्यात टाकला, त्या कणकीला पाणी सुटायला हवं म्हणून. तर बघा, तुम्ही हे करून मला ही रेसिपी खूप खूप आवडेल. धन्यवाद तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल.